नमस्कार. आता संगीताला मोठा धक्काच बसलेला असतो. आपल्या पोटची मुलगी असं कसं वागू शकते, त्यामुळे तिला खूपच धक्का बसतो. ती जाऊन नैनाला चांगलं सनसनीत तीन चार कानाखाली मारते आणि म्हणते, खरंच मला आज लाज वाटते तुझी, तू माझी मुलगी असल्याची. खरंच आज तू मला मान खाली घालायला लावलंस, लाज नाही वाटली तुला असा खोटारडेपणा करताना? तेव्हा लगेच नैना नाटक करत म्हणते, आई आई खरंच सांगते मी, हे मला कलाने करायला सांगितलेलं, अगं मी केलंच नाही, मी नको नको म्हणत असताना तीच म्हणाली की अगं असू दे कर म्हणून. तेव्हा कला म्हणते, अगं ताई अजून तू किती खोटं बोलणार आहेस, अगं असा खोटारडेपणा मला सहन होत नाही. एक वेळेस तू मला काही बोल पण मला खोटं ठरवू नकोस, मला खोटेपणाची चीड येते. नैना म्हणते, अगं कला किती खोटं बोलतेस, आता सगळ्यांच्या समोर तुझी चोरी पकडली गेली म्हणून तू आता मला दोषी ठरवतेस. कला म्हणते, अगं ताई नको खोटं बोलूस, अगं आता तुझी चोरी पकडली गेली आहे, तू आता तरी खरं बोल ताई. तेव्हा सरोज म्हणते, ए बंद करा तुमची नाटकं, तू मारल्यासारखं कर मी रडल्यासारखं करते, बंद करा ही नाटकं, तुमचा हा खेळ आम्हाला समजत नाही असं समजता का तुम्ही? तुम्ही आमच्या चांदेकरांना मूर्ख बनवताय का? मूर्ख मुलींनो, तुमची दोघींचीही चोरी आता पकडली गेली आहे, त्यामुळे दोघींनी काही बोलू नका. आबा आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलवा आणि ह्या दोघींनाही पोलिसांच्या ताब्यात द्या. या खऱ्यांच्या मुलीने आपल्याला फसवलं आहे, फसवणुकीचा गुन्हा दाखल करा. आता मात्र आबांना काय बोलावं ते समजत नाही. आबा खालीच कोसळतात. सोहम जाऊन लगेच आबांना पाणी देतो. अद्वैत देखील धावत आबांजवळ जातो. कला देखील धावत आबांजवळ येते. तेव्हा सरोज म्हणते, थांब थांब, तू आबांना हात लावायचा नाहीस, ही खोटी नाटकं बंद कर, तुला आमच्याबद्दल खूप काही वाटतं, तू या घरच्यांसाठी खूप काही करतेस, असे जे तू आव आणतेस ना तो सगळा खोटा आहे. तुझी ही नाटकं आता आम्हाला समजली आहे. तुम्ही दोघींनीही आम्हाला फसवलं आहे, दोघीही बहिणीसारख्या आहेत. मुळात तुमच्यावर संस्कारच केले नाहीत तुमच्या आईने. तेव्हा कला म्हणते, बास सरोज मॅडम बास झालं, तुम्ही माझ्या आईला मध्ये ओढू नका. अहो आम्हाला काय बोलायचंय ते बोला, पण माझ्या आईला बोलू नका, कारण आमच्या आईने आम्हाला कसं वाढवलं आहे ते आम्हाला माहीत आहे. खूप चांगले संस्कार तिने आमच्यावर केले आहेत, पण आता या नैनाताईने त्यांचा उपयोग घाणेरडा केला. बघतेस ना नैनाताई, तुझ्यामुळे, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे आज आईला बोललं जातंय. अगं कशी तुला लाज वाटली नाही असं वागताना? तेव्हा सरोज म्हणते, राहुल पोलिसांना फोन कर. आता मात्र पोलिसांचं नाव काढल्यामुळे नैना घाबरते आणि सरोजच्या पायाशी पडते आणि म्हणते, खरंच माझं चुकलं, मला माफ करा, खरंच मी असं नको करायला पाहिजे होतं, खरंच माझं चुकलं, माफ करा ना, प्लीज माफ करा ना. तेव्हा सरोज तिला लाथेने ढकलून देते. ते बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.